बघा, पाचव्या अध्यायाचं नाव काय? कर्म संन्यास योग.
योग.
आता इथं विषय संपला बरं का. संशय माणसाला ज्ञान मिळत नाही, ज्ञानी माणसाला. इथं चौथा अध्याय संपून गेला. आता पुढच्या अध्यायासाठी म्हणतात योग संन्यस्त कर्माण. हे अर्जुना, ज्या माणसाने कर्मयोगाद्वारे किंवा ज्ञानयोगाद्वारे सगळ्या कर्मफळाचा त्याग केला, योग संन्यस्त कर्माणम. कर्माणम म्हणजे कर्माचा संन्यास कधीच करता येत नाही, कर्माच्या फळाचा.
फळाचा.
म्हणून असा जो व्यक्ती आहे ज्याने ज्ञानयोगाने कर्मफळाचा त्याग करून आपले कर्तव्य कर्म पूर्ण केलेले आहे, असा हा सुंदर इथं सांगितलं योग संन्यस्त कर्माणम. आणि सगळे संशय कोणते? देव आहे का नाही, मला भेटेल का नाही, वगैरे वगैरे वगैरे, सगळे संशय ज्याचे नष्ट झालेले. कसे नष्ट झालेले? जसं सकाळी मी पाच वाजता इथं आलो तुमच्या नांदेडमध्ये, समजा नवीन आलो, तर कोणी सांगितलं, मी सांगितलं त्यांना की मी कृष्ण मंदिरापाशी उभा आहे. तर ते काय म्हणले, कृष्ण मंदिराच्या पूर्वेला तीन घरं सोडून चौथं घर आमचं आहे. आता सकाळी पाच वाजता अंधार होता इथं, आता पूर्व कोणती आणि पश्चिम कोणती मला काही कळेच ना, ही पूर्व आहे का ही पूर्व आहे काहीच कळेना. बसला विचार करत, एक घंट्याने सूर्योदय समजा इकडून फटफटलाय, इकडून प्रकाश दिसत, म्हणजे याचा अर्थ काय झाला, ही कोणती आहे?
पूर्व आहे.
म्हणजे काय म्हणले की कृष्ण मंदिराच्या पूर्वेला तीन घरं सोडून चौथं घर, मग आता कुठे जाईल मी? मला स्पष्ट झालं सगळे माझं काय ज्ञान संच्छिन्न. सकाळ झाल्याबरोबर पूर्व दिशा कोणती आणि पश्चिम दिशा कोणती याच्याबद्दल जे मला भ्रम होता, माझे सगळे भ्रम नष्ट होऊन गेले. तसं मला सुख कुठे हे माहित नव्हतं, तर मला वाटलं बायकोमध्ये सुख आहे, नवऱ्यामध्ये सुख आहे, घरामध्ये सुख आहे, पैशामध्ये सुख आहे, कधी इकडं तर कधी तिकडं तर कधी इकडं, असं वाटायचं. कधी इकडं पळतं कधी तिकडं पळतं कधी नुसतं पळापळीच नाही, पण कळतच नव्हतं. पण ज्ञानाचं सूर्य उगवल्याबरोबर आता सगळे संशय, सुख बाहेर नाही, कुठे सुख?
आतमध्ये
बस ज्ञान संच्छिन्न संशय, पळापळी सगळी बंद झाली, धडपड बंद झाली.
संशय.
केव्हा? सद्गुरूला भेटल्याबरोबर सगळं ताप निघून गेले. आत्मवंतम न कर्माणी, जो आत्मवंत आहे, जो आत्मस्वरूपामध्ये स्थित झाला, मग बाहेरचे कर्म न कर्माणी बंधंती, काय म्हणलं तिला, निबध्नंती, त्याला कर्म बांधत नाही. जसं लहान लेकरू पाळण्यात आहे, हसत किंकाळत, दोन्ही हातपाय हा झा काय काय करतात, त्याला काही प्रॉब्लेम आहे का?
नाही.
ते हातपाय उडवणं, ते वरडणं, त्याला काही बांधतं का?
मस्त मजेत राहत. तशी साधू संत हातपाय हलवत राहतात आणि काम ते कर्म त्याला बांधत, जसं लहान लेकराला ते हातपाय उडवणं बांधत नाही, त्याला थकवत नाही, तसे हे संत नुसते आपले हातपाय उडवत राहतात आणि आपल्याच आत्मस्वरूपामध्ये स्थित राहतात. आत्मवंतम न कर्माणि निबध्नन्ति बस चाल रहे.
न कर्म धनंजय.
प्रारब्धम पुष्यती वपुः. हे शरीर जे आहे प्रारब्धानुसार चाललंय बस. कौतुक पाहे संचिताचे.
संचिताची.
बस बघा कधी कोणी गळ्यात हार घालतं तर कोणी चपलाचा हार घालतं तर कोणी फुलाचा हार घालतं. घाला जे घालायचे घाला, नाही तर त्याला काय फरक पडत न. निबध्नन्ति धनंजय. म्हणून तू काय कर, त्याच्यासारखा हो, आनंदाने जीवन जग. करू का नको करू, मी मारणार नाही, मला टेन्शन आलं, हे असं असं, मूर्ख कुठला. उठ, सगळे संशय कापून टाक. कशाने? ज्ञानरूपी खडगेनं. तस्माद अज्ञान संभूतम.